you <laughs> thank right. you আমি তোমার মাঝ पुढे घेतले जनता पार्टीचेोसले

या बाबतीमध्ये मी आता जे बोललो सातारा गॅझेट लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण जी लावली गेले मला वाटतं येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅझेट लागू करण्याच्या दृष्टीनं जी काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीररित्या हे बसून कसं लागू करायचं त्याचं जे आहे ती प्रक्रिया चालू होईल आज उपसमितीनं ज्या आम्ही जरंगे पाटलांना पत्र दिलं किंवा जो जी आर पण त्यांना हे करून दिला त्यात सुद्धा उल्लेख आम्ही केलाय की महिन्याच्या आत लवकर कायदेशीर गोष्टी हे करून आम्ही सातारा गॅझेटचा पण निर्णय करू सातारा गॅझेट सोबत कोल्हापूर गॅझेट असेल किंवा सोलापूर असेल औंध असेल त्यांची जी मागणी आहे म्हणजे जरंगे पाटलांची जी मागणी होती की सातारा गॅझेट औन संस्थांचे गॅझेट आणि पुणे असे याचा तुम्ही जे आहे ते विचार करावा पण मला याची काही थोडीफार माहिती जी काय आता याच्यात मिळाली किंवा गॅझेटची माहिती ती मी पण घेतली की बऱ्यापैकी सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये उल्लेख वगैरे जे आहे ते स्पष्ट आहेत आकडेवारी स्पष्ट आहे आणि नावं आहेत आणि म्हणजे त्यांनी जे मी वाचलं म्हणजे मला त्या गॅझेटच्या काही कॉपी वाचायला मिळालं त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केलेत की तुम्ही कुणबी आणि मराठ्यांमध्ये फरक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही इंग्लिश मध्ये जे आहे इज त्यांनी असं म्हणले की तुम्ही डिस्टिंग्विश करू शकत नाही किंवा कुणबी कोण आणि मराठा कोण तर कुणबी आहेत त्यांची परिस्थिती थोडी गरीब होती आणि बाकी ज्यांची जरा परिस्थिती चांगली आहे एवढंच त्यांनी उल्लेख केला त्याचं स्पष्ट म्हणणे की बा ह्यात फरक आहे सगळे एकच आहेत असं आता त्याच कायदेशीर जे थोड्या फार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमात आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही परत घेऊन जाऊ शकतो काय म्हणजे बाबा राज्य ट्रोलिंग चालू होत संजय राऊत संजय राऊत यांनी ट्रोलिंग केलं होतं जास्त काही दोघं उदयनराजे आणि आंदोलन स्थळी जाऊन बसणं गरजेचं होतं आता काय ट्रोल करणाऱ्यांना मी मला जसं म्हणलं टीव्हीच्या मागे बसून किंवा फोनच्या स्क्रीनच्या माग बसून किंवा कुठेही बसून सोशल मीडियावर काय तर टाईप करणं किंवा टीव्हीवर काय तर बोलणं हे सोपं आहे शेवटी केलं काय तुम्ही ट्रोल करणारे जे आहेत किंवा संजय राऊत साहेब पण मोठे ते विचारवंत आहेत आम्ही काय त्यांच्या एवढं मोठं नाही आहे कोण पण त्यांनी मग एवढं जर मराठा आरक्षणाबद्दल हे होतं त्यांचं तर मग शिवसेनेच्या काळात मुख्यमंत्री असताना उद्धव साहेब हे आरक्षण गेलं कसं त्यावेळेला राष्ट्रवादी पवार साहेबांची सत्तेत होती काँग्रेस सत्तेत होती जे आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलं जे देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदाच दिलं होतं ते आरक्षण सुप्रीम कोर्टानं रद्द कसं केलं ह्याचं उत्तर का नाही ते देत आम्हाला सांगताय की आम्ही हे करावं पण आम्ही सगळी म्हणजे कसं आहे सगळे जर एका काम म्हणजे काम कुणी करायचं ती निर्णय करायला लावायला तरी कोणतरी तिथं पाहिजे ना सगळ्यांना अधिकारी सगळे मी असेल विखे पाटील साहेब असतील आमचे उपसमितीतले कोकाटे साहेब माणिकराव कोकाटे उपसमितीत आहेत आमचे आशिष शेलार आहेत मकरंदाबा आहेत शंभूराजे आहेत आम्ही सगळे जे याच्यामध्ये होतो आमचा प्रयत्न हाच होता की एकतरी वातावरण लवकर निवळलं पाहिजे आणि जे, हो जे।, जे आपण देतोय ते कायदेशीर असलं पाहिजे उगच वेळ मारून नेण्यासाठी काही करायचं नाही वाईटपणा आपल्याला आला तरी चालल पण जे द्यायचंय ते, एक समाज चा चा जे। ते जे। हो तर समाजाच्या मराठ्यांच्या उपयोगी पडलं पाहिजे आणि उद्या कायद्याच्या कसोटीवरती टिकलं पाहिजे ही आमची भूमिका आणि मुख्यमंत्र्यांची प्रामुख्याने ही भूमिका होती की उगाच आपण हे करायचं नाही त्यामुळे त्या ना। येणं याला प्रश्न ट्रोलवाल्यांना काय त्यांचं कामच ते आणि ते पुढे पण हेच करत राहणार आहे त्यांच्याकडनं काय कुणासाठी काही चांगलं होऊ शकत नाही प्रश्न कुणबी समाज जे घेतलं जाणार आहे कुठेतरी ओबीसी विरोध विरोध आहे तो करतोय आता ह्याच्या हो बाबतीत पण म्हणजे मी जे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेत की ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही किंवा आम्ही होऊन देणार नाही किंवा त्यांच्यावर अन्याय करून आम्ही दुसऱ्यांना मराठा समाजांना हे करू असं अजिबात होणार नाही तेव्हा शंभर टक्के ज्यावेळेला मुख्यमंत्री एवढं जाहीररित्या बोलतात आणि जाहीर सांगतात व आज त्यांनी हे दिलंय हे पण त्यांनीच दिलंय मराठ्यांना आणि मी मगाशी जे म्हटलं की दुसऱ्यांदा त्यांनी आपलं आरक्षण दिलं पहिल्यांदा पण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले पण कुणीही समाजाचा विचार केला नाही तर देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या वेळेला पण दिलं आणि दुसऱ्या वेळेला पण मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री झालो आणि त्यांनी दिलं त्यामुळं हे ज्यावेळेला ते बोलतात की आम्ही ओबीसीवर अन्याय होऊन देणार नाही शंभर टक्के त्यांचे जे आहे ते नियोजन काही ना काहीतरी त्यांनी केलं असणार आणि त्या पद्धतीनं कुणावरही अन्याय न करता किंवा दोन्ही समाजांमध्ये वितुष्ट भांडण किंवा कटुता न येता जे आहेत हो ते निर्णय आरक्षणाचे जे आहेत पुढचे होते बाबा सातारा गॅजेटसाठी एक एक महिन्याचा कालावधी अंमलबजावणी उपसमिती आहे बाबा आमची आता त्याचे अध्यक्ष विखे पाटील साहेब आहेत शेवटी उपसमितीच्या माध्यमातन याच्यावर आणि आता शिंदे समितीचे ज्या काही शिफारशी आहेत त्या सगळ्या येतील शिंदे समितीचे सरन्यायाधीश आपले शिंदे साहेब आहेत ते समितीचे अध्यक्ष आहेत त्यांना पण आपण एक वर्ष समितीने मुदतवाढ दिली आहे त्यांच्या शिफारशी येतील कारण त्यांनी हे सगळं लिगली बघितलंय त्या आल्यानंतर त्याच्यावर जे काही समितीमध्ये काही सूचना असतील काही शंका असतील किंवा थोडं कायदेशीर जे काही आपले अटॉर्नी जनरल आहेत त्यांच्या कशी पण आम्हाला परत बसायला लागेल किंवा याच्यामध्ये उद्या कोणी काही चॅलेंज केलं तर काय अडचणी येऊ शकते ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेव्हा एक लक्षात घ्या की मला अनेक लोक फोन करायची की देऊन टाका देऊन टाका पण हा काय ग्रामपंचायतीचा ठराव नाही की ग्रामसभा लागली हा ठराव गेला हातात दिला हा जी आर आहे हे आरक्षण आहे ठीक आहे आपण बसलोय ग्रामपंचायतीच्या मीटिंगला आणि आता उपसमिती बसली आणि करागी ठराव आणि देऊन टाका की आरक्षण असं नाही हे घटनेत बसलं पाहिजे शेवटी आपल्या आरक्षणाला घटनेचा चौकट आहे त्या घटनेत बसलं पाहिजे त्या घटनेच्या टक्केवारीत बसलं पाहिजे दुसरं म्हणजे हे देत असताना कुठेही राज्यात म्हणजे अशांतता वगैरे होऊ नये ह्याची खबरदारी घ्यायला लागते कायद्याची बाजू बघायला लागते आणि मग जे आहे की ते निर्णय करायला लागतो आणि तो आज मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलाय आणि पुढचं पण जे आहे ते शंभर टक्के करून दाखवतील ही मी माझ्या मराठा बांधवांना सुद्धा आणि ओबीसी बांधवांना सुद्धा खात्री देऊ इच्छितो